चला तर मंडळी, आज जबरदस्त असा आजचा नाश्ता तयार होणार आहे. एकदम घंट्याचं काम मिनटात करणार आहे आपण आणि खूप सारे आपण इथे स्नॅक्स बनवून खाऊ शकतो. तर अशा झणझणीत चमचमीत रेसिपी माझ्या बघत राहा. नवीन असाल चॅनलला तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं तर बिलकुल विसरू नका. तर चला आज आपण घंट्याचं काम मिनटामध्ये करू, तुम्हाला खूप आवडेल. तर मी घेतलेले आहे पोहा, पाहू शकता तुम्ही. आणि मेजरिंगसाठी तुम्ही इथे कोणतंही भांडं वापरू शकता. आणि दुसरं याचा छोटा माप राहते ते मी घेतलेली आहे सुजी बारीकवाली. इथे कोणतीही सुजी तुम्ही यूज करू शकता. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे चार चम्मच. इथे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ इथे मिक्सीमधून काढून घेऊ शकता. तर मी दोन आलू कच्चे घेतलेले आहे, पाहू शकता. याचे लच्छे तयार करायचे आहे आपल्याला. तर चला फटाफट, ते इथे कसनी कोणतीही घेऊ शकता तुम्ही, मोठी बारीक छोटी कोणतीही. तर आपल्याला असे लंबे लंबे लच्छे तयार करायचे आहे आपल्याला. तर इथं टाईम न घालवता आपण फटाफट नाश्ते बनवून तयार करू शकतो. हे बघा, अशाच पद्धतीचे लच्छे तयार करायचे आहे. तर मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर हे बघा, मी लच्छे दोन्ही आलूचे तयार केलेले आहे. पाण्यामध्ये याच्यासाठी टाकायचं आहे की काळे न पडता. तर आता स्वच्छ याला धुवून घ्यायचं आहे आपल्याला दोन तीन पाण्यामुळं. तर याचा टाच निघेपर्यंत आपल्याला वॉश करायचा आहे. त्याच्यामुळं कसं आहे, आपले लच्छे का काळे पडणार नाही, त्याची काळजी आपण घेऊ शकतो. तर चला फटाफट मी वॉश करून दाखवते तुम्हाला. हे बघा, छान मी सात आठ पाण्याचा याचा वापर केलेला आहे आणि पांढरं शुभ्र असे लच्छे तुम्हाला दिसत आहे, बघू शकता तुम्ही. तर असे चाळणीमध्ये ठेवून आता याला बाजूला करून आपण दुसरी प्रोसिजर तयार करायची आहे आपल्याला फटाफट. तर आता हे पोहा मी मस्त छान असा धुवून घेतलेला आहे आणि कपड्यांसुद्धा याला पुसून घेतलेला आहे. जे डस्ट वगैरे राहते ते निघून जाते आणि स्वच्छ असे एकदम पांढरे शुभ्र आपले नेहमीचे पोहे दिसत आहेत. तर इथं जार घ्यायचा मिक्सरचा आणि पावडर आपल्याला तयार करायचा आहे. तर आता तुम्हाला माहिती आहे की एक कप घेतलेला आहे, तर पावडर आता किती निघणार आहे ते आपण नंतर बघू, जेव्हा पावडर तयार होईल तेव्हा. तर हे बघा, मी पावडर तयार केलेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम रव्यासारखा दरदरा नाही, एकदम त्याच्यापेक्षा बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, एक कप घेतलेलं होतं आपण, तर त्याचा अर्धा भाग झालेला आहे पावडर, बघू शकता. आणि रवा आणि पोह्याचं पावडर सेम झालेलं आहे आता. तर आता इथे कढई घ्यायची आहे आपल्याला आणि गॅस फुल ठेवायचा आहे सध्या आपल्याला. आणि याच्यामध्ये मी तीन टीस्पून ऑइल घालणार आहे. इथे ऑइल तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही इथे घालू शकता. तर याला थोडंसं गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये एक एक करून मसाले घालणार आहे. थोडंसं ऑइल गरम झालेलं आहे, तर इथे मी बारीक कापून घेतलेला आहे कढीपत्ता, ते ॲड केलेला आहे. आणि राई, हे चटकेपर्यंत मस्त असं आपल्याला वेट करायचं आहे. चटकल्यानंतर आपण इथे जिरं वगैरे घालू. तर आपली राई मस्त चटकते. तर आता अर्धा टीस्पून इथे मी घातलेला आहे दरदरं कुटून जिरं. तर याला फिरून घ्यायचं आहे आपल्याला.
मस्त असा भाजला गेलेला आहे. इथे मी दोन तीन लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे, ते ॲड करून घ्यायचे आहे आणि याचा कच्चा पण दूर करायचा आहे आपल्याला. इथे कांद्याचा वापर मी के-, केलेला नाही आहे. जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर इथे तुम्ही घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे घालू शकता. तर मी ते आल्याचा तुकडा घेतलेला आहे, हे सुद्धा ठेचून घेतलेला आहे आणि याला फिरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक हिरवी मिरची मी बारीक चॉप केलेली आहे. इथे मुलांना नाश्ता बनवत असाल तर इथे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, नाहीतर मोठ्यांसाठी कर करत असाल तर एकदम झणझणीत होणार आहे तुमचा आजचा नाश्ता. तर हे बघू शकता तुम्ही, मस्त असे फुल गॅस आहे आत्ता सध्या आपला. तर असा लालसर आपला झालेला आहे लसण आणि अद्रक, याचा जे कच्चा पण दूर आहे ते तेवढंच आपल्याला फिरून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त दोन तीन मिनटं झालेले आहे. तर आता इथे मी दुसरे मसाले ॲड करणार आहे. हे तीळ आहेत आपले पांढरं शुभ्र जे आपण नेहमी वापरतो ते, त्याच्यामुळं मस्त स्नॅक जे राहते एकदम टेस्टी लागते. नक्की घरी बनवून बघा तुम्ही. इथे मी थोडासा कोथिंबीर घातलेला आहे आणि इथे मी हळद अर्धा टीस्पून घालत आहे, अर्धा टीस्पून मी लाल मिर्च घालत आहे. याला फिरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे मी हळद आहे, हे सॉरी मसाला आहे ते घातलेला आहे अर्धा टीस्पून. आणि लच्छे जे आहेत आपले ते ॲड करून घेऊ. आपल्याला लच्छ्याला जे आहेत ते आपल्याला शिजवायचे नाहीत, बस मसाल्यामध्ये आपल्याला ऑब्झर्व करायचे आहे. जे मसाल्याचा टेस्ट आहे या लच्छ्यामध्ये एकदम मस्त जबरदस्त अशी टेस्टिंग येते त्याची. तर आपल्याला दोन मिनटं अशीच फिरून घ्यायचे आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही बघितलं असेल मी मीठ घातलेलं नाही आत्तापर्यंत, याच्यामुळे की जे लच्छे आहेत त्याचा पाणी रिलीज होते, त्याच्यामुळे आता सध्या मीठ घालायचं नाही आपल्याला. आणि एक गिलास पाणी घालत आहे मी. पाण्याचा वापर इथे तुम्ही जास्त करू नका. हे बघा छान आपल्याला उकळी वगैरे काही घ्यायची नाही, बस दोन मिनटं फिरून घ्यायचे आहेत. तर दोन मिनटं झालेले आहेत, बघू शकता उकळी नाही आलेली आहे. हे आपलं पावडर आहे पोह्याचं, ते मी ॲड केलेलं आहे. इथे मी तांदळाचं पीठ घालत आहे, थोडंसं याच्यामधून काढून घेणार आहे अर्धा टीस्पून, आणि सुजी घालणार आहे. आता इथे आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता मीठ घातलेलं आहे मी अर्धा टीस्पून.
आणि आता याला फिरून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम असा गोळा तयार करायचा आहे, एकदम परफेक्ट जसं आपण पोळीसाठी करतो तसा. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण एकजीव झालेला आहे आणि एकदम गोळा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला याला फिरवत फिरवत दोन तीन मिनटं द्यायची आहे. हे बघू शकता, ते ऑइल घालायचं आहे दोन तीन टीस्पून. ऑइलचा वापर तुम्ही कमी जास्त करू शकता. आ, आता कोथिंबीर अर्धा आहे, अर्धा चम्मच मी घेतलेला आहे, ते ॲड करून घ्यायचं आहे. हे बघा, छान मस्त असा शिजला गेलेला आहे आपला, एकदम परफेक्ट गोळा आपण तयार केलेला आहे. बघू शकता तुम्ही, जास्त शिजवायचं नाही कारण की आपण इथं ऑइलमध्ये फ्राय करणार आहे, त्याच्यामुळं पूर्णपणे तिथे शिजून जाणार आहे, एकदम क्रंची बनणार आहेत आपले स्नॅक्स. हे बघा, फिरवता फिरवता मला दोन तीन मिनटं झालेले आहेत. तर आता गरमागरम आपण एका प्लेटमध्ये कोणत्याही भांड्यामध्ये इथे काढून घ्यायचे आहे. केक टीनमध्ये किंवा एखाद्या मोठ्या प्लेटमध्ये, कोणती इथे तुम्ही प्लेट यूज करू शकता. तरी मोठं असं ताट आहे, त्याला मी ऑइल लावून घेणार आहे. आणि हे केक टीन आहे, जर तुमच्याजवळ असेल तर याच्यामध्ये ॲड करा, नाहीतर प्लेटमध्ये कोणत्याही भांडं इथे सपाट याचा वापर करू शकता. तर इथे मी ऑइल लावून घेतलेलं आहे आणि गरमागरम इथे मी आपला हे पेस्ट टाकून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं आपल्याला शेप द्यायचा आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही शेप देऊ शकता. मी बर्फी जमवतो आपण तशा पद्धतीचा याला शेप देणार आहे. हे बघा, मस्त असा बर्फीसारखा शेप दिलेला आहे आणि थंड झालेला आहे बॅटर. तर कट तुमच्या मनाप्रमाणे आवडीनुसार इथे कट लावू शकता तुम्ही, एक तर बर्फीसारखा किंवा एखाद्या ब्रेडसारखा, सँडविचसारखा कोणताही शेप. तर मी इथे चौकट आकाराचा शेप देणार आहे. साईज मोठी छोटी तुमच्या आवडीनुसार तुमच्या मना मनाप्रमाणे कसाही घेऊ शकता तुम्ही. तर मी इथे सरळ भागामध्ये पहिल्यांदा कट करत आहे. बस स्टेप बाय स्टेप बघत राहा आणि फॉलो करत राहा. आणि नवीन असाल चॅनलला तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. नसल आवडत माझी रेसिपी तर नक्की मला कळवा, याच्यामध्ये काही कमी जास्त मी इथे करू शकते. तर हे बघा, मी कट लावलेले आहे, तर कट तुमच्या मनाप्रमाणे लावा. तर आता मी तुम्हाला एक काढूनसुद्धा दाखवते.
हलक्या हाताने काढलं की निघून जातात. तर इथे हाताने सुद्धा तुम्ही शेप देऊ शकता. याच्यामध्ये लच्छे आहेत, तर तुम्ही कशाही प्रकारचा आकार देऊ शकता. तर तुम्ही इथे स्टीमसुद्धा करू शकता. जरा उखळत पाणी घालायचं आणि दहा मिनटं स्टीम करून घ्यायचं, नंतर फ्राय करायचं. तर मी डायरेक्टली फ्राय करणार आहे. तुम्हाला तशी रेसिपी रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कळवा, मी स्टीम करूनसुद्धा दाखवेन. तर मी इथे कढई घेतलेली आहे, ऑइल गरम झालेलं आहे आणि एक एक करून मी याच्यामध्ये, माझी छोटी पॅन आहे, मी छोट्या पॅनमध्येच करते. तर इथे मी हळवारपणे टाकून देणार आहे आणि पहिल्यांदा दोन मिनटं गॅस फुल ठेवायचा आहे आपल्याला. नंतर हळूहळू आपल्याला स्लो करून पूर्ण असे क्रंची बनवायचे आहेत. एका साईडला दोन मिनटं दिलेले आहेत आपण, बघू शकता एकदम मस्त क्रंची होऊन जातात. वरचा भाग जो आहे तो क्रंची राहते आणि आतमध्ये सॉफ्ट राहते. याच्यामध्ये आलूचे लच्छे आहेत त्याच्यामुळं आतमध्ये सॉफ्टही राहणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, एका साईडला दोन मिनटं आणि एका साईडला चार मिनटामध्ये मस्त फ्राय होऊन जातात. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला सर्व करून दाखवते आणि एका प्लेटमध्ये सजूनसुद्धा दाखवते. बस अशा स्टेप बाय स्टेप तुम्ही बघत राहा आणि एन्जॉय करत राहा. हे बघा छान असे बनल्या गेलेले स्नॅक्स पाहू शकता, एकदम कलर एकदम परफेक्ट तयार झालेला आहे, बघू शकता. तर आपण याला काढून घ्यायचे आहे. तर असेच मी सर्व फ्राय केलेले आहेत. तर मी एका प्लेटमध्ये आता सर्व काढून दाखवते तुम्हाला. आणि गॅस आता बंद करायचा आहे आपल्याला. घंट्याचं काम मिनिटामध्ये झालेलं आहे. बघू शकता आजचा नाश्ता आपला तयार झालेला आहे. बघू शकता किती कलर छान आलेला आहे. आणि दोन कपामध्ये, पूर्ण दोन कप नव्हते आपले तरीसुद्धा किती सारे आपले स्नॅक्स तयार झालेले आहे. इथे तुम्ही कोणत्याही चटणीसोबत स्नॅक्स खाऊ शकता. तर बघू शकता किती छान दिसत आहे, एकदम क्रंची, वरचा पार्ट जो आहे एकदम क्रंची आहे आणि आतमध्ये सॉफ्ट आहे, एकदम टेस्टी लागते. एक वेळा नक्की बनवून बघा. खूप साऱ्या रेसिपी यूट्यूबवर आहे, पर अशा झटपट रेसिपी नाही आहेत. तर नक्की बना आणि खा, एन्जॉय करा आणि मला नक्की कळवा की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर लाईक, शेअर, कमेंट करणं तर विसरू नका. हे बघा किती छान कुरकुरीत असा मस्त कुसकुसा नाश्ता, आजचा टेस्टी हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे. तर अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत रेसिपी माझ्या बघत राहा, एन्जॉय करत राहा, मस्त म्हणजे खात राहा. तर चला भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.